ALL THE BEST या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्वच शाळा, विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, ती म्हणजे सर्व शाळांना लागू होणार नवीन वेळापत्रक. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसचे सुधारित वेळापत्रक जाहीर. तर पाहूया याबाबतचा जी आर खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. राज्यातील पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पाच ऑक्टोबर दोन हजार सतराच्या शासन परिपत्रकानुसार पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना विषयावर तासिका विभागून लागू आहे. पण सोळा चार दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्यात नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी केली जाणार आहे. नवीन शैक्षणिक धोरण म्हणजेच न्यू एज्युकेशन पॉलिसी ही शालेय विद्यार्थ्यांसाठी यंदापासूनच सुरू होणार आहे. शैक्षणिक वर्षे दोन हजार पंचवीस सव्वीसपासून टप्प्याटप्प्याने हे शैक्षणिक धोरण अंमलात आणले जाणार आहे. यावर्षी फक्त पहिलीच्या वर्गांसाठी हे नवं शैक्षणिक धोरण लागू होणार आहे. यानुसार पहिलीच्या वर्गांसाठी नवीन अभ्यासक्रमाची सुद्धा यंदापासून अंमलबजावणी करण्यात येणार आहे. यानुसार पहिलीच्या आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी नवीन वेळापत्रकसुद्धा जाहीर करण्यात आले आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्या वतीने इयत्ता पहिली व दुसरीसाठी सर्व माध्यमांच्या शाळांकरिता सुधारित शालेय वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केलेल्या परिपत्रकानुसार हे वेळापत्रक नव्या अभ्यासक्रमानुसार तयार करण्यात आले असून त्यात विषयावर तासिका स्पष्ट विभागणी करण्यात आली आहे. नवीन वेळापत्रकानुसार शालेय वर्षांमध्ये एकूण तीनशे पासष्ट दिवसांपैकी दोनशे दहा दिवस अध्ययन अध्यापनासाठी राखीव ठेवण्यात आले असून यासाठी एकूण पस्तीस आठवड्यांचा अभ्यासकाल निश्चित करण्यात आला आहे. उर्वरित दिवसांमध्ये परीक्षा, मूल्यांकन व सहशालेय उपक्रम आयोजित केले जातील. यामध्ये परीक्षा व अनुषंगिक कृतीसाठी चौदा दिवस तर सहशालेय उपक्रमांसाठी तेरा दिवस निश्चित करण्यात आले आहेत. दरवर्षीप्रमाणे रविवार व इतर सुट्ट्या मिळून एकूण एकशे अठ्ठावीस दिवस सुट्टीचे ठरवण्यात आले आहेत. शाळांच्या अध्यापन कालावधी एकसारख्याच ठेवण्यात आल्या असून त्यात फक्त परिपाठ, मधली सुट्टी व समृद्धीकरण तासिका यामध्ये वेळेच्या उपलब्धतेनुसार थोडाफार फरक असू शकतो, असे शासन परिपत्रकात स्पष्ट नमूद करण्यात आले आहे. नव्या वेळापत्रकात विषयांचे योग्य समायोजन केले असून गणित, पर्यावरण, भाषा, आरोग्य शिक्षण व कला शिक्षण यांना समप्रमाणात वेळ देण्यात आली असल्याचे वेळापत्रकात स्पष्ट होत आहे. या नव्या वेळापत्रकामुळे विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासाचा समतोल राखण्यात मदत होणार असून सर्व माध्यमांच्या शाळांसाठी एकसंध अभ्यासाचा आराखडा लागू करण्यात येणार असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. शालेय जीवन अधिक गुणवत्ता व शिस्तबद्ध व्हावे या हेतूने हा निर्णय घेतल्याचे शालेय शिक्षण विभागाने अलीकडे स्पष्ट केले आहे.